अगं ए, पाय ठेवायला जागा नाहीये, आत कसा येऊ मी?
अहो, इथे मला पापड ठेवायला जागा नाहीये.
थांब, तुला पापड ठेवायला आता वेगळी खोलीच देतो.
तुम्ही देणार? हं.
मी नाही, eknath shinde साहेब देणार.
रखडलेले पुनर्विकास प्रकल्प सात सरकारी संस्था पूर्ण करणार, दोन लाख घरं देणार. केलंय काम भारी, आता पुढची तयारी. विकासाचं निशाण, लाडकं धनुष्यबाण.
आज अठरा नोव्हेंबर, महाराष्ट्र राज्याच्या विधानसभा निवडणुकांच्या प्रचाराचा शेवटचा दिवस. या निवडणुका वेगवेगळ्या अर्थानं गाजलेल्या आपण पाहिल्यात. प्रचारातले मुद्दे, कोणाचे गुद्दे, कावळे मावळे, कोथळा खंजीर, मर्द नामर्द, हिजरे घर कोंबडे, असा बहुरंगी बहुढंगी जो प्रचार महाराष्ट्रात चालला होता तो जोरदार चालला होता. त्यात सुरुवातीलाच सांगोल्याकडे निघालेली एक इनोव्हा कार पकडली गेली, ज्यात पाच करोड रुपये सापडले. पुढे त्या केसचं काय झालं हे माहीत नाही. मग अलीकडे वसई विरारमध्ये एक ए टी एम व्हॅनमध्ये काही लाख रुपये सापडले जे अनक्लेम्ड होते. निवडणुकांच्या दरम्यान अनेक व्यापाऱ्यांच्याही कपाळात बुबुळं आली होती, ज्यांचा पैसा एका ठिकाणाहून दुसऱ्या ठिकाणी ये जा करत असतो, पण जागोजागी जे चेकपोस्ट उभारलेले आहेत त्या चेकपोस्टमुळं हा सारा व्यवहार ठप्प पडला होता. मौलवी विकास आघाडी आणि mahayuti यांच्यात आरोप प्रत्यारोपांचं घमासान युद्ध रंगलं होतं. निवडणूक आयोगाच्या अधिकाऱ्यांनी आपली बॅग तपासली म्हणून रडगाणं गाणाऱ्या उद्धवजींनी शेवटी शेवटी आपलं अमोघ अस्त्र बाहेर काढलं. बाप चोरला, पक्ष चोरला, चिन्ह चोरलं, ज्याचा व्यवस्थित समाचार raj thackeray आणि eknath shinde यांनी घेतला. पण मित्रांनो, या धामधुमीत दोन मतदारसंघ अख्ख्या महाराष्ट्रासाठी महत्त्वाचे ठरतील अशा आविर्भावात चर्चेत आलेले आहेत, ज्याबद्दल मी मुद्दाम आज प्रचाराच्या शेवटच्या दिवशी बोलणार आहे. कोण कुठे आणि कसं गणलंय हे समजून घेण्यासाठी हा व्हिडिओ आहे, तेव्हा कुठेही जाऊ नका आणि पाहत राहा आपलं आवडतं यूट्यूब चॅनल aakar D G nine. मित्रो नमस्कार. सगळ्यात आधी महाराष्ट्रातल्या किंबहुना मुंबई एम एम आर रिजनमधल्या छत्तीस मतदारसंघांपैकी सगळ्यात जास्त फुटेज खाऊन चर्चेत येण्याचा मान मिळवणारा दादर माहीम विधानसभा मतदारसंघ, त्याबद्दल बोलूयात. याच मतदारसंघातून मनसे अध्यक्ष राज ठाकरेंचे सुपुत्र राजपुत्र amit thackeray हे आपल्या आयुष्यातली पहिली निवडणूक लढवत आहेत. महायुतीमध्ये सहभागी नसलेल्या मनसेला सौजन्य म्हणून किंवा एक नवा पायंडा जो राज ठाकरेंनी दोन हजार एकोणीसला वरळीत आदित्य ठाकरेंच्या विरोधात उमेदवार न देता पाडलाय, तो पायंडा माहीम मतदारसंघात विरोधकांनी पाळावा अशा अनेकांना अपेक्षा होत्या. पण शिवसेनेचे सिटिंग आमदार sada sarvankar यांना एकनाथ शिंदेंनी उमेदवारी दिली. तसाच प्रकार उबाठा सेनेनं केलाय. त्यांनी पुतण्यासाठी वरळीतल्या उपकारांची परतफेड वगैरे काही न करता आपलाही उमेदवार उतरवलेला आहे. आता त्यामुळे झालंय काय, तर भारतीय जनता पक्षाची गोची झाली. त्यांना उघडपणे बोलता येत नाही की आमची नेमकी भूमिका काय. भाजपा नेते आणि मुंबई अध्यक्ष आशिष शेलार हे राज ठाकरेंचे जवळचे मित्र आहेत. त्यांचा ठाकरेंशी असलेला घरोबा सर्वश्रुत आहे.
मनसे नेते संदीप दळवी यांची बहीण आणि शिवसेनेचे माजी आमदार, अखंड शिवसेनेचे माजी आमदार दिवंगत सीताराम दळवी यांची कन्या या शेलारांच्या सौभाग्यवती. त्यामुळे शेलारांना मनसेकडून जावयासारखे ट्रीटमेंट मिळते असाही खोडसाळ आरोप काही लोक करत असतात. वांद्र्यात शेलारांना मनसे नेहमीच सहाय्यकारी भूमिकेत असते असंही लोक म्हणतात. त्यामुळे शेलारांनी अमित ठाकरेंच्या उमेदवारीला तात्काळ पाठिंबा व्यक्त केला की मनसेनं लोकसभेला आम्हाला बिनशर्त पाठिंबा दिला होता, तेव्हा आता आपलं कर्तव्य आहे आपण त्यांना किमान माहीममध्ये तरी पाठिंबा द्यायला हवा. हे शेलारांचंच मत आहे का? तर नाही. देवेंद्रजींनी सुरुवातीला हीच भूमिका घेतली होती. शिंदे गटाच्या सदा सरवणकरांनी माघार घ्यावी असंच ते सुचवत होते त्यावेळेला, पण सरवणकरांनी शेवटपर्यंत माघार घेतली नाही आणि आता इथून तिरंगी लढत होत आहे. mahayuti चा उमेदवार म्हणून सदा सरवणकरांना काही भारतीय जनता पक्षाचे लोक मदत करताना दिसत आहेत किमान प्रचारात. उबाठा सेनेचे महेश सावंत यांचं आव्हान जे आहे हे amit thackeray आणि sada sarvankar या दोघांनाही परतावून लावायचं आहे. सरवणकरांना आपला गड राखायचा आहे. महेश सावंत यांना आपल्या राजकीय गुरुची विद्या गुरुलाच दाखवून द्यायची आहे. सावंत हे सरवणकरांच्या तालमीत तयार झालेले शिवसैनिक आहेत. आणि दुसरीकडे अमित ठाकरेंना आपणच माहीमसाठी योग्य आणि तरुण पर्याय आहोत हे सिद्ध करायचं आहे. तेव्हा ही जी काही लढाई आहे ती घमासानच आहे. पण आता मतदारसंघाचं स्कॅनिंग करून ते आपल्या प्रेक्षकांपर्यंत मांडायची वेळ आली. कोण कशामुळे जिंकेल आणि कोण कशामुळे हरेल यावर आपण एक नजर टाकूयात. मित्रो, माहीम म्हणजे दादर माहीम हा मतदारसंघ एकूण दोन लाख तीस हजारांच्या आसपासचा. इथले बावन्न ते पंचावन्न टक्केच मतदार हे मतदानाला खाली उतरतात आपल्या घरातून. मागच्या दोन टर्मचा आपण इथे विचार केला आहे आणि त्यावरून मी हा अंदाज मांडतोय. दोन हजार चौदाला सत्तावन्न टक्के तर दोन हजार एकोणीसला बावन्न टक्के मतदान झालं इथून. आताच्या निवडणुकीला मतटक्का वाढेल असा कयास आहे. हा वाढणारा मतटक्का नेमका कोणाच्या पारड्यात पडेल हे मात्र सांगणं कठीण असलं तरी एक जनरल अंदाज बांधायचा झाला तर हे सगळे जे नवमतदार आहेत बहुधा अमित ठाकरेंना मतदान करतील असं धरून चाला. आता राज ठाकरेंनी आपला राजपुत्र माहीममधून उतरवण्याआधी काय काय फिल्डिंग लावली असेल याचा कोणालाही अंदाज नाही. त्यांनी ज्यांना लोकसभेला बिनशर्त पाठिंबा दिला होता त्या भारतीय जनता पक्ष shivsena mahayuti च्या प्रमुख नेत्यांशी त्यांनी बोलणं अपेक्षित होतं, पण तसं झालेलं नाही असं एकंदर चित्र दिसतंय. भाजपचे कार्यकर्ते काही छुपे तर काही उघडपणे अमित ठाकरेंसोबत प्रचारात दिसत आहेत, पण सदा सरवणकरांच्या उमेदवारीमुळे raj thackeray अचानक एकनाथ शिंदेंच्या विरोधात गेल्याचं दिसतंय. त्यांच्या सगळ्याच भाषणांमधून त्यांनी भाजपचा अजिबात उल्लेखही केलेला नाही, पण शिवसेनेला टार्गेट केल्याचं दिसतंय. दोन्ही shivsena, उबाठा shivsena आणि शिंदेंच्या गटाला. आता जरा आकडेवारीकडे वळूयात. दोन हजार चौदाचा निकाल काय सांगतो तर त्यावेळेस इथं काटेकी टक्कर झाली होती मनसे आणि अखंड शिवसेनेमध्ये. पण भाजपचे विलास आंबेकर जे संघाचे मूळचे संघाचे पदाधिकारी आहेत त्यांनाही तिसऱ्या क्रमांकाची मतं मिळाली होती.
shivsena भाजप युती तेव्हा तुटलेली होती. काँग्रेसला बारा हजार मतं मिळाली होती. shivsena म्हणजे sada sarvankar हे विजयी ठरले होते, त्यांना मतं होती सेहेचाळीस हजार आणि वर काही. तर मनसेच्या नितीन सरदेसाईंना चाळीस हजाराच्या आसपास मतं होती. भाजपच्या आंबेकरांना तेहतीस हजार. आता दोन हजार एकोणीसच्या स्थितीकडे पाहूयात. सरवणकर एकसष्ट हजारावर पोचले होते आणि मतं तेवढी मतं घेऊन जिंकून आले होते. तर दुसऱ्या नंबरवर मनसेचे संदीप देशपांडे होते, ज्यांना बेचाळीस हजार मतं मिळाली होती. चाळीस बेचाळीसच्या आसपास मनसे इथे आहे. काँग्रेसच्या प्रवीण नाईक यांना पंधरा हजार मतं मिळाली होती, म्हणजे तेही बारा पंधराच्या मध्ये आहेत. यावेळेस मनसेची ही चाळीस हजार प्लस जी काही मतं आहेत त्याच्यासोबत पंधरा एक हजार मतं ही भाजपच्या एकूण मतांपैकी जी काही मा भाजपची एक गठ्ठा मतं आपण पकडून चालू पस्तीस ते चाळीस हजाराच्या मधली, त्यातली काही मतं महायुतीच्या उमेदवाराला एक कर्तव्य म्हणून जरी पडली तरी सरवणकर मागच्या एकसष्ट प्लस हे दहा पंधरा असे पकडून सत्तर पंच्याहत्तर हजारांच्या घरात जात आहेत असं आपल्याला पहिलं चित्र दिसतं. पण पुन्हा त्यांच्या मतांमध्ये उबाठा सेना वाटेकरी आहे, शिवसेनेचे दोन तुकडे आले ते विसरता येणार नाही. तेव्हा सरवणकरांच्या अर्ध्या नाहीत पण पस्तीस टक्के मतं जरी उबाठाच्या महेश सावंतांना मिळाली प्लस काँग्रेसची पंधरा हजार, तर सरवणकर आणि सावंत यांच्यात पन्नास ते बावन्न हजार मतांचा आकडा हा कॉमन असू शकतो. मनसेची चाळीस हजार मतं इंटॅक्ट असली आता ह्या वेळेसही तर त्यांनाही वाढीव दहा बारा हजार मतांचा बोनस मिळू शकतो, म्हणजे तेही पुन्हा पन्नास बावन्न हजारांच्या आसपास येतील. आता तिन्ही उमेदवार हे समसमान मतांचे वाटेकरी ठरले तर जिंकणार कोण आणि यांना जिंकवणारा फॅक्टर नेमका कोणता असेल हा कळीचा मुद्दा या माहीम मतदारसंघामध्ये आता मला स्पष्ट दिसतोय. मित्रो, माहीममध्ये तेरा ते चौदा टक्के म्हणजे तेहतीस हजार दोनशे साठ मतं ही मुसलमानांची आहेत. चार टक्के अर्थात नऊ हजार आठशे सव्वीस मतं ही ख्रिस्ती समाजाची आहेत आणि ही मायनॉरिटीची मतं एक गठ्ठा पूर्वी काँग्रेसला पडायची, ती यावेळेस मौलाना विकास आघाडीच्या उमेदवाराला म्हणजे उबाठाला पडतील यात शंका नाही. तेहतीस हजार प्लस नऊ हजार जवळपास बेचाळीस हजार मतं ही मायनॉरिटीची आणि काँग्रेसची मागच्या वेळेस पडलेली पंधरा हजार मतं यांच्यासोबत म्हणजे ही बेचाळीस प्लस पंधरा म्हणजे जवळपास पन्नास आणि हे दोन पाच सात म्हणजे सत्तावन्न एक हजार मतं अशीच जमा होत आहेत. प्लस उबाठा सेनेची जी काही मतं आहेत ती जर एकवटली तर इथून महेश सावंत यांचं पारडं जड दिसतंय. मुस्लिम मतं फुटू नयेत यासाठी मुसलमानांची पाच एन जी ओज जी आहेत ती कामाला लागलेली आहेत. माहीमच्या मखदूम शाह मखदूम शाह बाबा दर्गा जो आहे तिथं ऑल इंडिया उलेमा बोर्ड आणि अहले हदीस या दोन महत्त्वाच्या संघटनांच्या बैठका, गुप्त बैठका पार पडलेल्या आहेत. त्यात फतवेही निघालेले आहेत की खालपर्यंत या एन जी ओमार्फत या फतव्यात जो मजकूर आहे अपने आदमी को वोट करना है हे पोचवले जात आहेत. एका बाजूला मुस्लिम मतांचं एकत्रीकरण जोरदार सुरू आहे, पण shivsena किंवा मनसेच्या हिंदुत्ववादी भूमिका या मुसलमानांची मतं मिळवण्यातला मोठा अडथळा आहे. त्यामुळं त्यातले कुणाला असा एखादा भ्रम वगैरे असेल की आमचं मुसलमानांसोबत पट्ट, आमचे जुने मतदार आहेत, ते आम्हाला मतदान करतील, तर ते मला कठीण वाटते. अडथळा ठरेल हिंदुत्ववादी भूमिका. मनसेला भाजप मदत करत आहे असं म्हणणाऱ्यांनी इथल्या राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या लोकांना विश्वासात घेतलेलं दिसत नाही. इथं संघाच्या भाषेत सांगायचं तर अडीच नगरं आहेत. नगर जी रचना असते संघाची, प्रभादेवी नगर आणि माहीम नगर ही दोन अख्खी नगर, तर माटुंगा हे अर्ध नगर, माटुंगा वेस्ट हे या मतदारसंघात येतं. आर एस एसची जवळपास सहा हजार मतं या मतदारसंघात आहेत. त्या मतांचं हक्काचं असं कमळ चिन्ह मतपत्रिकेवर नाही, समोर दिसत नाही, मग ही मतं जाणार कुठे, हा देखील कळीचा मुद्दा आहे. मित्रो, राजपुत्र amit thackeray इथून लढतायत, त्यामुळं माहीम चर्चेत आलाय असं जर तुम्हाला वाटत असेल तर तो निव्वळ एक भाग आहे या चर्चेचा. खरी लढत मौलाना विकास आघाडी विरुद्ध इतर सर्व अशी होणार आहे आणि त्यात या सो कॉल्ड एम व्ही एचा जो विजय आहे तो तुलनेनं सोपा होत चाललाय असं दिसतंय सध्या. मी मागच्या पंधरा दिवसात एकाही विधानसभेबद्दल भाकीत केलेलं नव्हतं, पण माहीमबद्दल अभ्यासाअंती मला जो निकाल संभाव्य वाटतोय त्यात सरवणकर amit thackeray निकराची लढत देतील, पण विजय भलत्याचा झाला तर mahayuti चं नुकसान होताना स्पष्ट दिसतंय. तेव्हा आपलं मत भावनेच्या भरात द्यायचं की राज्यात पुन्हा mahayuti चं सरकार आणण्यासाठी खर्च करायचं हे सुज्ञ मतदारांनी ठरवायचं आहे. सगळ्यांचेच सगळेच अंदाज तंतोतंत खरे ठरतील असं काही नसतं, पण आकडेवारीच्या आधारे माहीममध्ये मोठा उलटफेर होण्याच्या शक्यता नाकारता येत नाहीत. तेव्हा अजूनही वेळ गेलेली नाही असं समजून ज्यांना जागे व्हायची आवश्यकता आहे त्यांनी जागं व्हावं, बस एवढंच सांगतो आणि तुर्तास थांबतो. पुन्हा भेटूच, तोवर आपली काळजी घ्या. पुढचा जो एपिसोड आहे तो आपल्या आवडत्या अशा वरळी विधानसभा मतदारसंघावर करतोय. हा झाला माहीमचा लेखाजोखा. वरळीसाठी पुढच्या एपिसोडमध्ये भेटूच, तेव्हा धन्यवाद, नमस्कार.
लाडकी बहीण माझी, लाडका युवा, सगळ्यांपुढे आपुला शेतकरी हवा.
shivsena जिंदाबाद, धनुष्यबाण जिंदाबाद, shivsena जिंदाबाद, धनुष्यबाण जिंदाबाद, shivsena जिंदाबाद, धनुष्यबाण जिंदाबाद.